काँग्रेस नेत्या सोनिया गांधी व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात नॅशनल हेराल्डशी संबंधित हवाला प्रकरणी ईडीने आरोपपत्र दाखल केल्याने सध्या देशातील वातावरण ढवळून निघालं आहे. या विरोधात काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला असून देशव्यापी आंदोलनाच्या दृष्टीने पक्षाकडून हालचाली करण्यात येत आहेत. त्यामुळे पुढचे काही दिवस देशाचे राजकारण या प्रकरणाभोवती फिरण्याची चिन्ह दिसत आहेत. यापूर्वीच राज्य लोकतंत्रने एक माहितीपूर्ण व्हिडिओ प्रसारित केला आहे. आता या व्हिडिओमध्ये पुढे काय सुरू आहे, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात पुढे काय कारवाई सुरू आहे आणि काँग्रेस यावर काय म्हणणं आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक राज्य लोकतंत्र. नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राची स्थापना 1938 साली देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केली होती. त्यामुळे नॅशनल हेराल्ड हे वृत्तपत्र काँग्रेस पक्षाचं मुखपत्र मानलं जायचं. असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड नावाची कंपनी हे वृत्तपत्र प्रकाशित करत असे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1956 साली असोसिएटेड जर्नल्सची अव्यावसायिक कंपनी म्हणून नोंद करण्यात आली. कालांतराने असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडने भारतभर विविध किमती मालमत्ता प्राप्त केल्या, परंतु 2008 मध्ये वृत्तपत्र आर्थिक घाटात गेल्याचं कारण देत बंद करण्यात आलं. 2010 मध्ये काँग्रेसने AJL ला त्यांच्या देणग्या फेडण्यास आणि प्रकाशन पुन्हा सुरू करण्यास सहाय्य करण्यासाठी 90.25 कोटी रुपयांचं व्याजमुक्त कर्ज देऊ केलं. त्याचवेळी यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक खासगी कंपनी स्थापन केली गेली. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा इंडियन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 76% वाटा होता, तर उर्वरित वाटा काँग्रेस नेते मोतीलाल वोरा आणि ऑस्कर फर्नांडिस यांच्याकडे होता असं सांगितलं जातं. कंपनीचे कामकाज बंद पडल्यानंतर अनेक व्यवहारांमुळे AJL चे हस्तांतर नव्याने स्थापन झालेल्या यंग इंडियन लिमिटेडकडे करण्यात आले. हे हस्तांतर आता ईडीच्या तपासाचा प्रमुख केंद्रबिंदू असल्याचं पाहायला मिळत आहे. AJL ने 2008 मध्ये त्यांचे प्रकाशन बंद केले आणि व्यावसायिक कारणांसाठी त्यांच्या मालमत्तांचा वापर सुरू केला. AJL ला काँग्रेसकडून घेतलेले 90.21 कोटी रुपयांचे कर्ज फेडायचे होते, परंतु AJL 90.21 कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड करू शकणार नाही. त्यामुळे AJL company Sonia Gandhi आणि राहुल गांधी यांच्या मालकीच्या नव्याने स्थापन झालेल्या यंग इंडियन कंपनीला 50 लाख रुपयांना विकण्यात आली. यंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेडने 50 लाख रुपयांमध्ये 90.21 कोटी रुपये वसूल करण्याचा उपाय काढला आणि हे नियमांच्या विरोधात असल्याचं ईडीच्या आरोपपत्रात म्हटलं आहे. 50 लाख रुपयांमध्ये नवीन कंपनी स्थापन करून AJL ची 2000 कोटी रुपयांची संपत्ती आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही यामध्ये करण्यात आला आहे. या आरोपपत्रात सुमन दुबे आणि सॅम पित्रोडा यांच्याही नावाचा समावेश आहे.
दुसरीकडे काँग्रेसने मात्र हे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. या प्रकरणात पैशाचा कोणताही व्यवहार झालेला नाही, संपत्तीचे हस्तांतरण झालेले नाही, तरीही केवळ सुडापोटी कारवाई केली जात असल्याचा आरोप काँग्रेस नेते सचिन पायलट यांनी केला आहे. दुसरीकडे हरियाणातील जमीन व्यवहार भ्रष्टाचार संबंधी ईडीकडून काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी वद्रा यांचे पती रॉबर्ट वद्रा यांची सलग तिसऱ्या दिवशी चौकशी करण्यात आल्याचे दिसून आले. त्यामुळे गांधी कुटुंबाला सत्ताधाऱ्यांनी पूर्णपणे घेरल्याचं दिसत आहे. 2014 पासून काँग्रेसचा आलेख सातत्याने ढासळत आहे. लोकसभा निवडणुकीत तशी काँग्रेसने चांगली कामगिरी केली, पण सत्ता खेचण्यास काँग्रेसला अपयश आलं. त्यातून सावध झालेल्या भाजपाने सगळ्याच पातळ्यांवर काँग्रेसची कोंडी करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. नॅशनल हेराल्ड हे त्याचे मूर्तिमंत उदाहरण. गांधी कुटुंब म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे गांधी कुटुंब अशी आजही बऱ्याचशा काँग्रेसवाल्यांची धारणा आहे. या प्रकरणात गांधी कुटुंबालाच टार्गेट करणं हा वर्मी घातलेला घावच म्हटला पाहिजे. अर्थात या प्रकरणात न्यायालय काय निर्णय देणार हे महत्त्वाचं असेल. या निमित्ताने तपास संस्थांच्या दुरुपयोगाचीही चर्चा होताना दिसते. ईडीची 90% प्रकरणं विरोधी पक्ष नेत्यांविरोधातील असल्याचा दावा केला जातो. तो खरा असेल तर तेही काही चांगले लक्षण ठरत नाही. सीबीआय, ईडी यासारख्या संस्था निर्माण करण्यामागे एक उद्दिष्ट आहे. या संस्थांनी एखाद्या प्रकरणाला कसून तपास करणं अपेक्षितच आहे, परंतु तपासामध्ये कोणताही पक्षपात असता कामा नये इतकीच अपेक्षा असायला हवी. विरोधी पक्षाच्या नेत्याला एक न्याय आणि सत्ताधाऱ्याला वेगळा न्याय असे होता कामा नये. त्यातूनच या संस्थांची विश्वासार्हता वाढू शकते. खरं तर काँग्रेसनेही हे प्रकरण गंभीरपणे घ्यायला हवे, कारण याचा पारदर्शकतेबरोबरच पक्ष प्रतिमेवरही परिणाम होऊ शकतो. काँग्रेसचा एकूणच कारभार, कथित घोटाळे यामुळेच 2014ला पक्षाची सत्ता गेली. आता विरोधी पक्षात असताना भ्रष्टाचाराचा हा डाग पुसला जाण्याऐवजी अधिक गडद होणार असेल तर त्यातून पक्षाचे भविष्य आणखी अंधारात जाऊ शकते. हे बघता न्यायालयात काँग्रेसचे निश्चितपणे कस लागेल. पुढचा काळ काँग्रेससाठी जितका खडतर तितकाच आव्हानात्मक आहे हे नक्की. या प्रकरणाबाबत तुमची मते आणि प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.